नमस्कार मित्रांनो, आज आपण जगातील सर्व महासागर बघणार आहोत. तर महासागर म्हणजे काय हे आपण पहिल्यांदा जाणून घेऊ. तर बघा, तुम्हाला जे फोटोमध्ये दिसत आहे की हे जो केशरी कलरचा भाग दिसतो आहे, तर हा सर्व पाण्याचा भाग आहे आणि जो केशरी सोडून बाकीचा कलर आहे हे आहेत खंड. तर खंड आपण मागील भागातच बघितले असल्यामुळे या भागात आपण महासागरांचा अभ्यास करू. तर बघा, महासागर म्हणजे काय? तर महासागर म्हणजे काय? तर पृथ्वीच्या पृष्ठभागावर असलेला एक विशाल जलसाठा आणि ज्यामध्ये पाणी खारं असतं, म्हणजे खारट पाणी असतं. तर आपल्या पृथ्वीवर 29% जमीन आहे आणि 71% पाणी आहे. 71% भाग हा पाण्याने व्यापला आहे, म्हणजेच महासागराने व्यापला आहे. तर जगात कोणते कोणते महत्त्वाचे महासागर आहेत ते आता आपण बघूया. तर बघा, जगातील सर्वात मोठा महासागर आहे हा पॅसिफिक ओशन म्हणजेच प्रशांत महासागर. त्यानंतर आहे अटलांटिक महासागर. अटलांटिक महासागर हा एस शेपचा आहे. बघा, हे महत्त्वाचं आहे. एस शेप असणारा महासागर कोणता? तर अटलांटिक. त्यानंतर आहे आपला इंडियन ओशन म्हणजे हिंदी महासागर. तर यावर प्रश्न काय येतो, कोणता असा महासागर आहे की ज्याचे नाव एका देशाहून ठेवले आहे? तर हा इंडियन ओशन म्हणजेच हिंदी महासागर. त्यानंतर आहे सदर्न ओशन. आता हे नवीन अपडेट आहे, जुन्या पुस्तकामध्ये सदर्न ओशन नाही, म्हणजे काय, दक्षिण महासागर. जे 60 अंश दक्षिण अक्षवृत्ताच्या खाली जेवढं पाणी आहे तर ते दक्षिण महासागरामध्ये येतं. त्यानंतर जो उरलेला महासागर आहे तो आहे आर्क्टिक ओशन, म्हणजे एकदम वरच्या उत्तर ध्रुवाला एक महासागर आहे, त्याला म्हणायचं आर्क्टिक ओशन. आणि आर्क्टिक ओशन शक्यतो हा बर्फानं बनलेला आहे, कारण तिथं तापमान खूप थंड असतं. त्यानंतर आता प्रत्येक महासागराची आपण माहिती सविस्तरपणे घेऊया. तर बघा, महासागराच्या पाण्याची क्षारता साधारणपणे 3.5% असते. म्हणजे काय, जर 1000 ग्रॅम पाणी घेतलं, 1000 ग्रॅम पाणी जर घेतलं त्यामध्ये 35 ग्राम मीठ असते. म्हणजे हे खूप खारट झालं हे. यामध्ये मानवाला म्हणजे जगण्यासाठी ते अनुकूल नाही, त्यामुळे त्यात फक्त समुद्री जीवच जगू शकतात. तर बघूया प्रशांत सागर, प्रशांत महासागर. तर यालाच इंग्रजीमध्ये पॅसिफिक महासागर सुद्धा असे म्हणतात. बघा, आता पॅसिफिक महासागर हा जगातील सर्वात मोठा महासागर आहे आणि तो सर्वात खोल पण महासागर आहे. तुम्ही कधी ऐकलं असेल, मरियाना नावाचा गर्ता आहे, तो पॅसिफिक महासागरामध्येच आहे. तो जवळपास 11 किलोमीटर खोल आहे, 11 किलोमीटर खोल. तर पॅसिफिक महासागराचं वैशिष्ट्य की आपल्या पृथ्वीचा जो भाग आहे, पृथ्वीवरील जमीन, जमीन म्हणता पृथ्वीचा जो पृष्ठभाग आहे त्याच्या तिसरा हिस्सा फक्त एकटा प्रशांत महासागरच व्यापतो. त्यानंतर बघा, हा जगातील सर्वात खोल महासागर आहे, तसेच हा जगातील सर्वात मोठा महासागर आहे. त्यानंतर नेक्स्ट महासागर बघूया. त्याच्यानंतर आहे अटलांटिक महासागर. आता आपण वरी बघितल्याप्रमाणे अटलांटिक महासागर हा पृथ्वीवरील दुसऱ्या क्रमांकाचा सर्वात मोठा महासागर आहे. म्हणजे उत्तर अमेरिका, दक्षिण अमेरिका आणि युरोप खंड यामध्ये जो यस आकाराचा जो महासागर आहे, यस बघा, हे असा यस आकाराचा जो महासागर आहे त्याला अटलांटिक महासागर म्हणायचं. तर अटलांटिक महासागराचं वैशिष्ट्य असं की जगातील सर्वात व्यस्त महासागर आहे. म्हणजे व्यापारी जहाजा ह्या सर्वाधिक जास्त अटलांटिक महासागरातून जातात, कारण तो युरोप आणि अमेरिकाच्या मध्ये असल्यामुळे. तर त्यानंतरचा महासागर बघूया आपण, हिंदी महासागर. तर आपल्या परीक्षेच्या दृष्टीने RRB SSCसाठी खूप महत्त्वाचा महासागर आहे की या महासागराचं नाव एका देशाहून ठेवलेलं आहे. आपल्या भारताचं इंडिया नाव आहे, त्याहून ह्याचं नाव इंडियन ओशन असं ठेवलेलं आहे. तर हिंदी महासागर हा पृथ्वीवरील तिसऱ्या क्रमांकाचा सर्वात मोठा महासागर आहे. आपल्या दक्षिण भागात आहे बघा, अरबी समुद्र आणि पश्चिम बंगालची जी खाडी, बंगालची खाडी, तो हिंदी महासागराचाच भाग आहे. तर हिंदी महासागरातील मादागास्कर हे जे बेट आहे ते सर्वात मोठं बेट आहे हिंदी महासागरामधील. तर अरबी समुद्र आणि बंगालचा उपसागर हे हिंदी महासागराचे भाग आहेत. हा पण महत्त्वाचा पॉईंट आहे, हे पण लक्षात ठेवला पाहिजे. त्यानंतर नेक्स्ट बघूया दक्षिण महासागर. तर हा महासागर जास्त जणांना माहीत नसतो किंवा जास्त पुस्तकात अपडेटेड नाही. तर दक्षिण महासागर म्हणजे काय की आपले जे पृथ्वीचं 60 अंश दक्षिण म्हणजे दक्षिण गोलार्धामधलं जे टोकाचा भाग आहे तिथे जे महासागर आहे त्याला म्हणायचं दक्षिण महासागर. तर पहिल्यांदा दक्षिण महासागर हा वेगळा नव्हता, तर अटलांटिक, पॅसिफिक आणि हिंदी महासागराचे दक्षिणेचे टोक आहेत ते सगळ्यांचं मिळून एक आता नवीन दक्षिण महासागर बनवण्यात आला आहे. तर दक्षिण महासागरात हवामान अत्यंत थंड असल्यामुळे तिथे कंटिन्यू बर्फच असतो. या एवढंच आहे दक्षिण महासागराचं, बाकी काही जास्त महत्त्व नाही. त्यानंतर बघूया आर्क्टिक महासागर. तर आर्क्टिक महासागर हा उत्तर ध्रुवाजवळ आहे, तो सर्वात लहान महासागर आहे, सर्वात लहान महासागर आहे. तसेच तो सर्वात उत्तरेकडील महासागर आहे, कारण उत्तर ध्रुवाभोवती असल्यामुळे तो सर्वात उत्तरेकडील आहे. तसेच हा महासागर इतर महासागरापेक्षा लहान आहे आणि हा सुद्धा ध्रुवाला असल्यामुळे तो बर्फाच्छादित असतो. कारण बघा आता हे जे पृथ्वी, समजा हे पृथ्वी आपली, हे पृथ्वीचे जे ध्रुवाकडला भाग असतो, पृथ्वीचा जो ध्रुवाकडला भाग असतो तो सूर्यप्रकाशात जास्त येत नसल्यामुळे तिथे थंड वातावरण असतं, त्यामुळे इथं बर्फ होत असतो कंटिन्यू. त्या